अरे काय झालं? काय इतका वैतागलायस बाबा?
साहेब, एक तर कामधंदा मंद आहे, वरून हा ट्रॅफिक. आता दहा बारा हजार रुपये महिन्याच्या कमाईने घर खर्च तर नाही चालत ना साहेब.
तर मग काही वेगळ्या मिळकतीचा प्रयत्न कर.
काय प्रयत्न करू साहेब?
तुझ्याकडे पॅन कार्ड किंवा आधार कार्ड तर असेल, ते दे मला. तुला पंचवीस हजार रुपये महिना मी सुरू करून देतो. हे घे तुझे पॅन कार्ड, आधार कार्ड आणि या महिन्याचे पूर्ण पंचवीस हजार. घे, या कागदांवर सही कर.
G S T notice? पण मी तर काही कामधंदाच नाही केला.
हो, पण तुम्ही आपले दस्तऐवज तर शेअर केले होते, ज्याने जी एस टी आणि I T सीचा फ्रॉड झाला, ज्यामुळे काळेधन निर्माण झाले आणि देशाला आर्थिक नुकसान झाले. नेहमी लक्षात ठेवा, आपले आधार आणि पॅनसारखे दस्तऐवज कोणाशीही शेअर करू नका. कोणत्याही लुभावत्या लोभामध्ये फसू नका. सावधान रहा, सुरक्षित रहा.